नमस्कार, चला तर फक्त एक वाटी रव्यापासून एकदम झटपट पटकन, त्याचबरोबर एकदम कुरकुरीत, बराच वेळ कुरकुरीत राहणारा आणि खाल्ल्यानंतर कधीच तुम्ही चव विसरणार नाहीत. एकदा खाल तर परत परत खावासं वाटणारा असा मस्त पौष्टिक नाश्त्याची रेसिपी आहे. एकदा केली ना तर तुमच्या घरातील सुद्धा नक्कीच आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना सर्वात अगोदर इथे मी अर्धी वाटी तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले होते. तर अर्धी वाटी तांदूळ आहेत हे मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले. आता हे सगळे तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे. त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा आहे, फक्त अर्धी वाटी टाकायचं. जर जास्त बनवायचा असेल तर मी ते थोडासा आणखीन जास्त रव्याचा वापर करू शकता किंवा तांदूळसुद्धा इथे जास्त थोडेसे भिजू घालू शकता. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून आपण याला मिक्सरला छान असं बारीक करणार आहोत. एकदम अशी आपल्याला फाईन याची पेस्ट तयार करायची. तर हे पहा, एकदम असं बारीक याला मी मिक्सरला वाटून घेतलं. आता तेच मी एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून यामध्ये पाणी मी टाकून घेत आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम मध्यम मीडियममध्ये ठेवले मी. तर हे पहा, एकदम तयार झाले. आता याला परत आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही. तर ते एका ट्रेमध्ये मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, बारीक किसून घेतलेला गाजर, कोथिंबीर आणि थोडीशी मिरची यामध्ये ॲड करत आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. आता सगळं टाकून घेतल्यानंतर छान मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं. एकदम झटपट आणि इन्स्टंट नाश्ता आहे. जर तुम्ही तांदूळ भिजत न घालता तुम्ही डायरेक्ट तांदळाची जर पावडर असेल तर त्याचासुद्धा हा नाश्ता बनवू शकता. तर हे पहा, सगळं मीठ टाकून घेतल्यानंतर हे मी छानपैकी मिक्स केलं. आता गॅसवर तवा ठेवायचा, त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तवा एकदम असा छान गरम करून घ्यायचा, तेल सगळीकडून तव्याला लावून घ्यायचं आणि थोडं थोडं बॅटर यावर असं पसरून टाकायचं. एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याला छान अशी जाळी पडलेली, दिसायलाच किती सुंदर दिसत आहे. आणि मस्त असा आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. वरतून थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे तेल टाकल्यामुळे छान व्यवस्थित भाजला जातो. ज्याला कुणाला तुम्ही खायला द्याल तो म्हणणार सुद्धा नाही की हा रव्याचा आणि तांदळाचा डोसा आहे, कारण एवढा पौष्टिक त्याचबरोबर एवढा कुरकुरीत लागतो. एकदा खाल्ला तर मन भरेल पण पोट भरणार नाही असा इन्स्टंट नाश्ता. तर हे पहा, एकदम असा कुरकुरीत छान याला असं भाजून घेतल्यानंतर मी तव्यावरून बाजूला काढून घेत आहे. आपण जे बॅटरचं प्रमाण घेतलं आहे, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदूळ, तर त्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 6 डोसे बनवून तयार होतात आणि एकदम असा कुरकुरीत मस्त झटपट इन्स्टंट डोसा बनवून तयार आहे. तर तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐकू शकता, मी तुम्हाला आवाज पण याचा दाखवते. तुम्ही हा डायरेक्ट असाही खाऊ शकता किंवा सॉससोबत किंवा एखादी याच्यासोबत चटणी बनवूनसुद्धा खाऊ शकता. तर हे पहा, तुम्ही त्याचा आवाज पण ऐकला असेलच, किती मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. खायला तर खरंच एक नंबर लागतो, लहान मुलांसाठी तर खरंच खूप पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. धन्यवाद.